नमस्कार, मी भारती, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आम्ही निघालो आळंदीला. फेसबुकवर व्हिडिओ बघताय तर पेजला नक्की फॉलो करा. काय करतो निहाल?
मी फुल बघतोय, मला एक फुल पाहिजे.
काय करणार तू फूल घेऊन?
फुल.
कुठे चालली तू? कुठे कुठे फिरायला?
टोपी ना घातली तुम्ही.
लाडू पाजे
मामा कुठे आहे? मामा कुठे?
मला दे पा. गुंदू ए, कुठे चाललो आपण?
दे पा दे पा दे पा दे मम्माला पा दे.
आपण कुठे चाललो? फिरायला चालली तू? ए, कशाला नाटकी करते? काय झालो? काय दे पाय नको. आणि ते निर्वाणी बघते गाडीची वाट. ती गेटवर बघायला आली आहे, गाडी आली की नाही. तिथून बसू मी. आता आम्ही निघालो आळंदीसाठी. लाडू हाय कशी करते? हा.
हॅलो, आणि इथे आम्ही चाललोय रोडवरून. हाय, कुठे चाललाय मामा?
आळंदीला.
आज आम्ही चाललो आळंदीला आणि तिथे देवाच्या पाया पडायच्या आम्हाला. आणि माझी स्थिती आलेली होती गार्डन मध्ये कुठेतरी, तर घरात दारू मारताना आली पुसताना भेटली नाही. तर आज मामा माझ्यासाठी शिट्टी आणणार आहे. हातवलीने मी सांगणार, तिथे दुकान आहे, त्या दुकानमध्ये शिट्टी भेटते. बाय.
आमच्या गाडीमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीची सुंदर मूर्ती होती. आळंदी हे पुण्यापासून सुमारे पंचवीस किलोमीटर आहे. ही आहे पार्किंग. फोर व्हीलरची पार्किंग इकडे आहे आणि तसेच टू व्हीलरची पार्किंग थोडी साईडला आहे. इथे तुम्हाला काय खायचं असेल तर खाण्यासाठी दुकान आहे. लाडूचे कपडे बदलले बाबूचे. निर्वाणी खूप चिडचिड करत होती. कदाचित तिला फ्रॉकमध्ये जमत नव्हतं म्हणून तिचे कपडे चेंज केले. इथे दिसल्या नळ्या तर आम्ही घेतल्या नळ्या आणि निहालसाठी थोडे शेंगदाणे. काय खातो निहाल?
शेंगदाणे.
इथे आम्ही घेतले सरबत. खूप गरम होतं आहे, त्यामुळे बॉडीला हायड्रेट ठेवण्यासाठी सतत काही ना काही पित राहा. आळंदी हे एक तीर्थक्षेत्र आहे. आता आम्ही चाललो आहे पुढे दर्शनासाठी, पण मंदिरात जायच्या आधी आम्हाला इथे दिसली इंद्रायणी नदी. हा आहे इंद्रायणी नदीचा घाट आणि आता इथे आम्ही चाललो आहे नदीजवळ. इंद्रायणी नदी ही नदी पुणे जिल्ह्यात लोणावळ्याच्या कुरवंडे नावाच्या उंच डोंगरावर नागफणीजवळ उगम पावते. आळंदी गावातून वाहत पुढे जाऊन इंद्रायणी नदी ही भामा नदीला होऊन तुळापूर गावाजवळ भीमा नदीस मिळते. हा जो दिसतोय तो आहे विश्वशांतीस्तंभ. आळंदी हे पुणे नाशिक रस्त्यावर आणि इंद्रायणी नदीच्या डाव्या तीरावर आहे. नदीवर असलेला घाट अतिशय सुंदर आहे.
आळंदी येथील संत श्री ज्ञानेश्वर मंदिर हे ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवनी समाधीचे ठिकाण आहे. जसे तुम्ही पुढे जाल तेव्हा तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही साईडला बरीच दुकाने पाहायला मिळतील, जिथून तुम्ही फूल, हार, प्रसाद, मूर्ती किंवा अन्य काही जे तुम्हाला खरेदी करायचं असेल ते घेऊ शकता. इथे आम्ही घेतलं आहे ताट. आणि हे आहे श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. आळंदीचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असे आहे की वारकरी लोकांसाठी आणि समस्त मराठी जनांसाठी आळंदीला मोठे महत्त्व आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी वयाच्या एकविसाव्या वर्षी बाराशे शहाण्णव साली जिवंत समाधी घेतली. त्या जागी एक सुंदर समाधी मंदिर बांधण्यात आले. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या जीवनातील काही काळ येथे व्यतीत केला. आळंदी गावाला देवाची आळंदी असे म्हणतात. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर मग इकडे आहे दर्शनबारी. इथे वर्षभर भाविकांची गर्दी असते. ज्ञानेश्वर महाराज हे त्यांचे थोरले बंधू श्री निवृत्तीनाथ यांचे शिष्य होते. हे आहे पसायदान. जवळपास एक तास आम्ही रांगेत उभे होतो. आणि इकडे लाकडी जिन्यावरून खाली उतरून आहे माऊलींचं मंदिर. ही आहे मंदिराच्या गाभाऱ्यातील श्री गणेशाची मूर्ती. इथून पुढे मोबाईल अलाउड नाही आहे. आषाढ महिन्यातील एकादशीला आळंदीहून निघून पंढरपूरला ज्ञानेश्वरांची पालखी जाते. या पालखीसोबत लाखो वारकरी अंदाजे दोनशे सोळा किलोमीटर अंतर पायी चालत पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी जातात. संत ज्ञानेश्वरांचा जन्म बाराशे पंच्याहत्तरमध्ये झाला होता. ते मराठी भाषेतील त्यांच्या भक्तिपर लिखाणासाठी ओळखले जातात. ज्ञानेश्वरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भगवद्गीतेवरील त्यांच्या भाष्यासाठी ते अधिक लोकप्रिय होते. आळंदी हे मुख्यतः वारकरी परंपरेतील एक पवित्र स्थान आहे, जे पंढरपूरच्या विठ्ठलासह मुख्य देवता म्हणून भक्ती तत्त्वज्ञानावर आधारित आहे. आळंदीहून दरवर्षी पालखी पंढरपूरला नेली जाते. हा आहे ज्ञानेश्वर महाराज समाधी अभंग. हे आहे आदिशक्ती मुक्ताई मंदिर. इथे तुम्हाला अजून एक मंदिर पाहायला मिळेल, ते आहे सिद्धेश्वर मंदिर. आणि सिद्धेश्वर मंदिरातील हे शिवलिंग फार प्राचीन आहे. तसेच तुम्हाला अवतीभोवती अजून बरेच मंदिर पाहायला मिळतील. हे आहे मारुती मंदिर. हे आहे गरुड मंदिर. हे आहे श्री संत एकनाथ महाराज पार.
हा आहे सुवर्ण पिंपळ. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या मातोश्रींनी सव्वा लक्ष प्रदक्षिणा घातल्या, तोच हा प्राचीन सुवर्ण पिंपळ. सुवर्ण पिंपळ हे फार पुरातन काळापासून इथे आहे. तसेच इथे अजून एक वृक्ष तुम्हाला पाहायला मिळेल, तो म्हणजे अजान वृक्ष. अजान वृक्ष हा खूप पवित्र मानला जातो. या वृक्षाची छाया देहूवाड्यावर शतकानुशतके पडली आहे. जय जय कर जय जय. अजान वृक्षाखाली केलेला अभ्यास कायम लक्षात राहतो अशी धारणा आहे, म्हणून अनेक भाविक येथे ग्रंथाचे पारायण करतात. दर्शन घेऊन बसलोय आम्ही दोघी. इथे निर्वाणी या आजीला पाणी मागते. ज्ञानोबाराया माता तुकोबाराया. लाडो इकडे बा. दिसली नाही मम्मा, मम्मा दिसली नाही. पोच बघा. आता सगळीकडेच अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. अखंड हरिनाम सप्ताह हा वारकरी सांप्रदायिक धार्मिक सामूहिक उपासना करण्याचा एक प्रकार आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक अखंड हरिनाम सप्ताह हा पंढरपूर, आळंदी, देहूसारख्या ठिकाणी आयोजित केला जातो. त्याचबरोबर गावोगावी निमित्ताने देखील अखंड हरिनाम सप्ताह करतात. आणि दर्शन घेऊन आम्ही आलो बाहेर. इथे निर्वाणीला या बांगड्या खूप आवडल्या, तर आम्ही तिच्यासाठी या बांगड्या घेतल्या आणि निहालसाठी घेतली शिट्टी.
हा देणार ते होते ते ते
काय पाहिजे?
ते देणार ना तुला दे.
आमच्या आळंदीला दर्शन घेऊन झाले आणि आता आम्ही चाललोय देहूला. देहूचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या भागात पाहायला मिळेल. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहील. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझे व्हिडिओ बघत राहा, काळजी घ्या, बाय.